आवरलं बसले आज काय कोणाच पाहा लागन इंस्टावर भारी भारी व्हिडिओ आहे. मला यांना म्हणलं मला एक नवीन मोबाईल घेऊन द्या, मी पण अशी मस्त रील्स बने जाईन. कायच काय हा सारा फुटला, याच्यात नाही तोंड दिसत नाही काही दिसत.
आटोपलं का भाऊ?
हा.
आटोपलं भाऊ?
काय टपलं?
खाण्यापिण्याचा काय विचार करायचा नाही, लत्ता कपडे धुवायचा विचार करायचा. उठला का मोबाईल, उठला का मोबाईल, काय आहे का नाही जरा नाही माझं मनाची.
अहो याच्यावर पैसे कमी ते लोक दनादन.
कोणचं?
या इंस्टावर.
दे बरं मला पैसे काढून द्यायचे तू.
लगेच नाही निघत ते.
अरे काय तुला सोडली मला प- प- पैसे का?
काय?
त्या पैसे मला दे.
अहो त्याच्यावर जर समजा मेकअप करून चांगले चांगले फोटो रील्स बनवले ना तर अकाउंटला पैसे येते.
हा. एक काम कर ना.
काय?
मेकअप करून नाचायला जाय पिक्चर मध्ये एखाद्या, मला तरी आनंद होईल.
तुम्ही असं आडेतिडेच काऊन बोलत बरं मला मग मी काय तुमचं घोडा मारेल का?
आड मध्ये मी काय होतो आ- आपला शेतकरी व्यवसाय, आपलं काम धंदा करायचं, शेतातलं पाच शान पाणी पाच, उठला का मोबाईल उठला काय आहेच का रे तुला?
अहो पाऊस पडेल, पाय भरा ते मारण्याच्या वावरात, कोण जाईल वावरामध्ये?
नाही नाही, तू राहिली अं, देशमुखाची पोरगी, तू- तू- तुला काय प- पाय बी मागणार नाही तर. अरे काय बोलत नाही, काय चालत ती?
तुमचं रोजचं जे मी जाणार नाही वावरामध्ये.
म्हणजे?
नाही जाणार.
नाही जाणार म्हणजे?
नाही.
ते तुमचं लय आवड पाणी चालय बा, मला हे आवडून नाही राहिलं.
काय झाड पण मी काय केलं?
हा?
मी मामा गपचीत बसेल, तुम्ही सकाळी पोहे खाल्ले नाही का?
हा?
मग लगेच आता दुपार नाही झाले, दे भाकर कुठून द्यायची, करावं लागल.
बर मी काय तुला हे महत्वाचं आहे का ते महत्वाचं? तुला नवरा महत्वाचा आहे का ती हे महत्वाचं मोबाईल?
मला नवा फोन घेऊन द्या, ऍपल फोन.
काय आला?
मला व्हिडिओ काढायचा हं.
आपण फोन जर घेतला ना तर तू घरी कामच करीत नाही
अहो मी खायपुरतं करते ना खायपुरतं
हा? खायला पण आणाय पाहिजे तिकडून
आणि तुम्ही काय आलाय मग तवा तर म्हणतात लग्नास टायमाला मी हिला कुठंच नाही जाऊन देणार, मी हिला फुलात ठेवीन.
हा मी आहे ना
आता कुठे गेलं तुमचं फुल?
हा?
फुल कुठे गेलं हा.
जे काय फुल बसला ना जोखीव अरे काय बोलत काय चावलं ती?
मग
जाऊन दे मरतो, मला ना बकळ तो इतका राग येतो आता ब- बरोबर नाही तर तू आहे ना मी माझ्या होतं काहीतरी करून घेईन मग.
आता मग काय राग येतो? तुम्ही
तू आहे ना तो फोन मी सगळे बंद करी जाईन, घरामध्ये लक्ष देत
तुम्ही काय नाही करीत आणि मला काही करून देत नाही. हा.
गाय गाय ते ते- ते- त्या दिवशी ते बे- क- सकाळी व्यसन केलं ते- ते व्यसन चव मीठ मिरची सुद्धा नाही.
अहो तेल नव्हतं, मी काय करणार आहे तुम्ही आणलंच नाही.
मग आणाय आणाय दुकानात जाऊन.
हा मी जाते दुकानात.
हा?
मी नाही जात.
म्हणजे?
मी जात नाही.
तुला फोन बंद करता येईल का नाही शिस्तीत?
नाही, मला फोन घ्यायचा ऍपलचा मी तेच पाहत होते कोणता चांगला क्वालिटीचा आहे.
हं? पैसे आहे का तुझ्या घ्यायला?
पण तुम्ही काय लाय नवरा आहे ना?
कोणता?
तुम्ही.
मी उपीतो जमीन, तू तू तुला घेतो आपलचा फोन.
हा जमीन वापायच्या ती पाहून तर माझ्या संग लग्न करेल.
अरे तुला फोन घेतला का मा- मी मी बिगर जाऊनच मेलो. रानामध्ये आवडलं ते झालं गावात गुडघे आवडलं तिथे टाकून द्यायचं सारखा मोबाईल मध्ये सारखं. तो काय खाल देतो काय?
खायला नाही देत पण मग चांगलं आहे बा, हे पा.
ते ते माय नको काढू फोटो, तुला तेच आहे नटणं फटणं फोटो काढणं.
हा?
तेच चालू आहे सध्या
अरे त्या दिवशी ते ते- ते गाणं टाकलं तू नाचत होती किती मला कमेट्याला गाणं गाणं काय शिरपतराव तुझी बायको काय करायला लागली
काय? हा लोकांचं असंच राहत त्यांचं नसतं ऐकायचं लोक काही चांगलं केलं का आपण त्याला वाईटच म्हणते
मी तुला हात जोडले बघ तर मीच जातो कुठं तरी
तुमचे ना लोक काय ना बरे तुम्ही मग ऐका जाव कधी घ्यायचा फोन फोन
नाही नाही. काय त्या नाही तुला तुला ऐकून पैसे घे तुला एवढा घे ना असा हिड हात गळ्यामध्ये नाही तर अजून टीव्ही आणि घेतो केवळ हिंड गावामध्ये
अहो मला फोन घेऊन द्या मी पैसे कमीन त्याच्यावर त्याच्यावर पैसे कमीन मी हा
फोन मध्ये असे किती दिवस झाले पैसे कमावले फोन मध्ये हा का
लय लोक पैसे कमवू राहिले हा तुम्हाला काय करायचं मी घरबाश पैसे घेईन ना
नाही नाही तू जमीन वापरायला ना तू का सोपी पाहिजे नाही का
या असे तुमचं द्यायचं का नाही मला मोबाईल घेऊन
हा? नाही नाही मी नाही मी चाललो पण ए, ते- घे तिकडे मोबाईल घे नाही तर एखादी टीव्ही डोकं घे.
अहो मोबाईल घ्यायचा मला का माणूस आहे बाई मी जायची काही नाव काय लागलं की पळ काढते लगेच पळ काढते मी यांच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले काम केले तेव्हा नाही म्हणले मला तू एवढं काम करते म्हणून म्हणून मी पण कामच नाही करणार जातच नाही मी वावरात रेंज झोपून जा.
चला थोडं आता पाणी भरून ये.
काय तुझ्या आत्महत्या करून घेतो
आता
का
नाही, माणसाकडे पाहिजे ना बिना आज काय टेन्शन मध्ये
आज तुझी माझी शेवट गाठी हम्म.
शेवट काय जीव द्यायला चालले का काय बापरे काय झालं
आत्महत्या का रे फाशी घेऊ नाही
काय झालं पण
जळा तिच्या घरच्या कुठे सांगत आहे का
अरे मग साऱ्याच्याच घरी चालायचं एवढं काय मनाला लावून लगे आत्महत्या करायची मग?
अरे भो तो सगळं खरे तो चांगलं पण माझ्या घरात आहे ना
काय तर चांगलं पण आता ते काय आहे, तर बळजबरी चालत
अरे मला सगळं मला सगळं गाव माहिती शिरपतराव सारखं माझं पण माहिती आवडत आहे ना तुला सांगू तू एवढं एवढं ऐकत नाही रोज भांडण कटकट एवढं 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 भांडण हा?
मग न- नवरा बायको चालूच राहत एवढं काय मनात घ्यायचं काय झालं पण नेमकं एवढं आता काय झालं
सारखी भांडत सारखी भांडत काय केलं तिचं पाहिजे
हा मग त्याला काही इलाज करायचा ना भांडणाला काही इलाज राहतो करायचा त्याची इच्छा पुरी करायचं काही लाडी गुडी लावायचं काही साडे
का? अरे भाऊ तुला सांगतो एक दिवस एक दिवस आहे, या बांधून टाकली ती कमी भुकली परी जास्त भुक आता काय करायचं
अहो माझी अशीच आहे.
मग
मग माय मी ना लय वैतागलो होतो रोज आपण आहे ना रानातून काम करून आलो का त्याची किचकिच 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 मग मी विचारच केला मेडिकलवर गेलो मित्र आहे आपला त्याला म्हणलं बायको लय ताण देते राव.
मग काय कर हा अच्छा
मग ते काय म्हणे तर सोपा इलाज आहे दिली त्यानं पावरची गोळी गोळी काय सांगा तुम्हाला शिरपतराव अशी गोळी दिली ना रात्री आहे ना बायची रात्रभर ठोकून हाल केली
मग हो.
सकाळी नेतात हा लय हाल केली रात्रभर ते नावच घेणार नाही आता कचकचच काढून टाकली नंबर काय तुम्ही फक्त सांगा ज्ञानन पाटील म्हणा ज्ञानाला जी गोळी दिली का ती द्यावा ते काय शंभर रुपयाची गोळी
हा का त्या गोळीचा नंबर गोळीचा ना गोळीचा नंबर बिंबर आहे का त्यांची हा. केवढीच गोळीची अरे दोनशेची आहे बाबा पण हिचा नाही निश्चितच तरी मग हा?
दोन गिन ना घेऊ बर का नाही तो हा कार्यक्रम व्हायचा हा दम नाही धाराचा नाही तर मग
हा का नाही एकच घे ना नाही त- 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 तसं मी मी का दमदार आहे ना हम्म.
पण सांगू नको बर का काही कमी जादा झालं तर नाही ना येऊ का मग शंभर टक्के शंभर टक्के करून पाहतो रात्री आज नाही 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 याच्यावर गोण नाही आलं मग विचार कर फाशी घ्यायचा हा चालेल चालेल हा.
तो माझा विश्वास नाही का प- प- ये ना भरपूर मग नको फाशी घेऊ ना नाही तर आता मी ते नाही आता मी फाशी नाही घालू चाल ये गो येतो गोळी घेऊन.
त्याला आपले हाल झाले तशी याची बी पावरची गोळी खाऊन आता कळणार तर.
असं कसं येईन चांगलं येईन का दिलाच्या देव्हारात मांडीन मी पूजा वाट पाहते मी काय अरे व्हिडिओ तर होता ना पुरा हो बाजूला काय हा घ्या तुम्ही जा काही कामाला नव्हते गेले पुढं हा
नाही, मस्त आहे मस्त आहे, मस्त आहे. बाय तांबर तांबर हा नाही अरे पाणी आहे ना मला ते अरे खरं बघ तुला हा तो जवा तवा ते चालेल माणसाने वर पाहता आला कधी पाणी देणार नाही तू.
मी सकाळी म्हणलं मला फोन घ्या तुम्ही गेले ना पाणी घ्या हाताना मला सांगायचं नाही याच्यानंतर हा.
देतो देतो लक्ष्मी बसते ना
गेलं मग गाणं गेलं सगळंच गेलं मा किती भारी गाणं बनवलं असतं मी आता व्हायरल झालं असतं
बस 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 गोळी घेतली आता पाहू तुला आता पण तोंडीच लागतो बघ आज तू आहे
चांगले चांगले गाणे चांगले गाणे ते ना जे माणसाने दिलं मग मूड घालून चालेल किती भारी गाणं आलं होतं.
I, I, I.
इथंच बसले आता मला व्हिडिओ पण नाही काढता येत आज काही काम नाही वाटत काय गुंगले का काय आले असन हा तुम्ही आले असन आता दारू पिऊन
बकोळे इथे येऊन बस पांढरा वाज घेऊन मग
काय गरज नाही मला मला माहित नाही का तुम्ही लय शाहू आहे.
बकोळे इकडे बघा तू महापाची बस शिस्तीत सांगत तुला शि- शिस्तीत सांगतो महापाची बस
काय आहे? जा हो, मला व्हिडिओ काढायचे तुम्ही उठा बरं इथून. काय तुमच्या जवळ हा
तुला दाखवतो महापाची काय
तुम्हाला माहिती आहे ना मला दारू प्यायला माणसात किती राग आहे
तुला सांगतो उठलं तू इतकं ठोकीन ना तू खाली येते का महापाची शिस्तीत शिस्तीत खाली येते का बकुळे खाली ये इथे माझ्या पुढं बस
मी येणार नाही नाही येणार जा काय आहे? काय हो काय आला बस नाही येणार मी जा मी चालेल जाऊन बघ तिथून लांब जाऊन तिकडे व्हिडिओ काढीन.
तू खाली बस ती कोणा
लांब जाऊन काढीन
तू इडो का नाही तू खाली बस शिस्तीत अरे तुझा नवरा आहे मी हा?
मला नाही यायचं तिकडे जा हा हाय तर मग हाय तर मग काय
तुला काय लपडे का रे कुठं बाहेर
तुम्हाला वाटतं का मी का तशी लपडेबाज बाई आहे का
अरे तू महापाशी बसत नाही म्हणजे गाव सारखं त्या तू पाहतीस काय नेमकी
अहो मी व्हिडिओ बनवते हो मा काही लफडा नाही काय नाही व्हिडिओ बनवते मी
हा? अरे एक दिवस मला त्या याना ते बाबारावना तो मोबाईल दाखवतो ते वेगवेगळे चित्र दिसले मला तो- ते- त्याच्यामुळे ना मी तो मोबाईल हात लावत नाही
त्याच्या असं नाही नाही हा त्याच्या मोबाईल मध्ये असेल तसं माय नाही
ते पाहिलं मला रात्र झोप नाही आली काय दाखवलं काय ना मध्ये ते काय म्हणे त्याला काय म्हणते त्याच्यामध्ये ते.
काय पाहिलं असं हा बस झालं काय ना सांगू मला बाबे भेटला का तुम्ही?
अशीच करते नाही हो मी जाऊ का दुसरीकडं
इकडे ना तुला मत इकडे तो
नाही मी नाही येणार व बाजूला आ काय
देतो इकडे मोबाईल मोबाईल इकडे मी तुला सांगितलं ना बाबाची बस
काय लागत तुम्ही मला एक लाखाचा मोबाईल घेऊन दिला लगे ओढ राहिले एवढे.
कांचा हो मी आतापर्यंत खूप ऐकलं लय सहन केलं आता मी एक क्षणभर सहन करणार कोणतं तू माझी बायको शेवट हा.
हा मी सहन करते मी तुमचं मी. हा मी नाही सहन करणार
मला जर राग आला मग तू म्हणशील मग एवढं शि- मग मानावर एवढं माझ्याकडे ठोकलं नाही हा तुला शिस्तीत सांगतो एवढून पडतो एक शब्द ऐकून घेणार नाही मी काय केलं माझी उठ बरं बाई उठ तू तशी नाही तशी नाही तस- तशी नाही तशी नाही
काय आपण मी काय केलं असं मग? आपण मी केलं काय अहो, ऐका ना. अहो, पण काय तमाशा झाला बाई अहो? अहो सोडा ना मला ऐका अहो अहो, मला सोडा ना तुम्ही नका ना अहो बापरे अहो काय करू राहिले तुम्ही नका ना असं नका करू ना अहो मी काय केलं बरं असं नाही मला सोडा तुम्ही.
हा तू तुझ्या नाटकं करून चालली शांत बस लोक गोळा होते ना मी तोंडामध्ये बोळा घालून तुला ठोकीन आता हा, तो तोंडामध्ये गोळा घालून ठोकीन आता तर लय बो- बोलायला लागलं तुला कवर नाटकं चालू तुला नाटकं कवर चालू जायचे हा नाही आता तुला मी एक ठोकणार आहे आता फार आडावाडा झाला ना मी दहा राव ठोकणार आहे.
अहो असं पण ठोके का हा? अहो नाही ना नाही ना ऐका ना अहो, मी काहीच नाही करीत आता नाही इथून पुढे नाही बस मला सोडा प्लीज
आता नाही शांत बसते का तू आवाज नाही आता का मग आवाज सुद्धा काढायचा कामा नाही तुला सांगतो काय तुला सांगतो तू आडवाडा कर बरं आता
ऐका हो. नाही नाही, मला सोडा तुम्ही सोडा ना बाई गं. हम्म. सोडा ना हम्म.
अबे, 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 अबे.
आई गं.
हा?
हम्म.
हा? जसाच का वाटत बरं हा?
नाही नाही तुम्ही सोडा आ, आ, सोडा ना
मला म- मला तुला कोण नाटक तुला नाटक कोण चालू हा?
बाई गं.
हा?
अयो, लय लागलं ना.
तुला मोबाईल लागतो
नाही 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 घ्यायचं मला मोबाईल नाही घ्यायचं नाही लागत नाही लागत ना आई गं अयो आता नाही आता नाही नाही जाई नाही करणार ना आई गं सोडा ना तुम्हाला आज कुठं कोण असं आलं अवसन
का का काचा मोबाईल लागतो काचा मोबाईल लागतो शेतात जायचे का नाही शेत शेत हा? हा? हं? मला तो एक भेटला होता मला पावरची गोळी दिली होती तो मला पावरची गोळी घेऊन बायकोला ठोक बन
हा अहो याच्या आधी तुम्ही कधीच मला असं ठोकलं का कधी हा? कधीच नाही ठोकलं कधीच नाही करीन करीन तरी मी सगळं करीन आता वावरात जाते मी हा
स्वयंपाकाची का नाही टाइम हा हा? आले लिख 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 नाटक
अगं बाई गं. अयो.
जाऊन दे बघा पण गोळ्यांना मात्र रानबाण गुण दिला आता आहे ना आता हिना नखरे केले का गोळी खाली का बायको ठोकली आता येणार ठोकली आता डायरेक्ट मुसळानं ठोकली मुसळानं आता हो आता गेली वाटतो बा, आता गेली शेतात बाय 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 बाय. काय कागरे तुला परत बाप नाही असंच नाही तुला असंच नाही आताच मा म्हणायचं आता ते त्या मित्राला ना जाऊन दे ना वाड्याची पार्टी तर नाईटी पाहिजे त्यांना लय मला लहानपण दिलाय.